श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येण्याचे काही कारण आहे. तू निश्चिंततेने हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. या संदेशात तुझे जीवन परिवर्तन करणारे काही आशीर्वाद मी या माध्यमाद्वारा तुला देऊ इच्छितो. म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनात अनेक प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं तुला हवी आहेत. पण बाळा, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुला योग्य वेळेवर प्राप्त होत जाईल. जीवनातील काही संघर्षांचा सामना करत असताना तुम्ही जे काही घाबरत आहात ते थांबवा, कारण देवाची साथ आणि देवाची मदत तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मिळत आहे यावर तुम्ही लक्ष केंद्रित करावे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या शत्रूंच्या क्रियांवर किंवा शत्रूंकडे जास्त लक्ष केंद्रित करता, त्यावेळेस त्यांच्या क्रिया अधिक तुमच्या विरोधात होत असताना तुम्हाला दिसून येतात. त्याऐवजी मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की त्याकडे लक्ष पुरवल्यापेक्षा आपण जे काही देवाचे ध्यान नामस्मरण करत आहात त्या गोष्टीवर अधिक लक्ष केंद्रित करा. तुमचा संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास देवावर अधिक बसणार आहे, कारण देव तुला आता मदतीचा हात देऊन तुम्हाला त्या ठिकाणी नेणार आहेत ज्या ठिकाणी तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता. देव तुमच्यासाठी त्या सर्व काही नकारात्मक गोष्टींना तुमच्यापासून दूर नेण्यासाठी आज काहीतरी करणार आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातील सर्वोत्तम काळ पाहण्यासाठी तुलाही ते काही प्रयत्न करावे लागतील. तू जर म्हणशील की आताच सर्व काही संघर्ष संपून तुला ते प्राप्त व्हावे, तर असे होणे आज तरी कठीण आहे बाळा, पण अशक्य नाही. देव म्हणतात, तू फक्त प्रयत्न करत पुढे जा, कारण तुझ्या मार्गात तुला जे काही प्राप्त होणार आहे ते अद्वितीय असेल, कारण तू त्यासाठीच तयार झाला आहे. तुझा मान, तुझा सन्मान आणि तुला हवे असलेले आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे.
तुम्ही जेव्हा अध्यात्माकडे वळल्या जाता तेव्हा तुम्ही देवाकडे जी काही प्रार्थना करता, जे काही परिवर्तन आपल्या आयुष्यात पाहू इच्छिता त्यासाठी देव तुम्हाला तयार करत आहे. तुमच्याकडे जे काही आहे, जी काही विपुलता आहे त्यासाठी देवाकडे कृतज्ञता व्यक्त करा, कारण सर्व काही चांगलं तुम्हाला प्राप्त झालेलं आहे आणि यापुढेही तुम्हाला ते चांगलं दिल्या जाईल, कारण देव तुमच्यासाठी सर्वोत्तम काहीतरी निर्माण करत आहे. जे तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे, काही गोष्टी तुम्हाला अकलनीय आहेत ज्या कधीकधी तुम्ही प्रार्थनेद्वारे देवाकडे मागता. मग विश्वास ठेवा की तुमचा देव तुम्हाला ते देणार आहे. तुमची प्रतिज्ञा आणि तुमची प्रतीक्षा संपणार आहे. देव म्हणतात, तुझ्यासाठी जे काही येत आहे ते खूप काही आश्चर्यकारक आहे. तुझी सेवा मनोभावे सुरू आहे, मी ते पाहत आहे. तू जेव्हाही नामस्मरण करतो ते मी ऐकतो. तुझी प्रार्थना देखील मी स्वीकार करतो. याचा अनुभव आता तुला लवकरच येणार आहे. तुझ्या मनातील ती सद्भावना जागृत कर आणि तू जर इतरांनाही मदत करू शकलास तर ते उत्तम ठरेल. बाळा, कधीकधी तुम्ही दिलेली एखादी छोटीशी मदत देखील तुम्हाला इतके पुण्य साठवून देते की तुम्ही विचार न केलेल्या गोष्टींवर सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देवाकडून येत असतात. कधीही देवाकडे काही मागत असताना चुकूनही कुणाबद्दल काहीही वाईट विचार ठेवू नका, कारण देवाचे प्रत्येक गोष्टीवर लक्ष आहे. देव म्हणतात, तुमच्या मागील आयुष्यातील काही वर्षांपेक्षा आता इथून पुढे जे काही आयुष्यात तुमचे वर्ष येतील त्यात तुम्ही अधिक सुखी व्हाल. तुम्ही मागील काळात जे काही पाहिले नव्हते, जे आनंद अनुभवले नव्हते ते तुम्ही इथून पुढे अनुभवणार आहात. येणारे वर्ष तुमच्यासाठी सुखद आणि आनंददायक असतील. तुमची भरभराट, सुख, समृद्धी वाढीला लागणार आहे. देव म्हणतात, बाळा, मी निरंतर तुझ्या सोबत आहे. थोडा धीर धर, संयम ठेव, सगळं काही तुझ्या दिशेने येत आहे. देव जेव्हा तुझ्या पाठीशी शक्ती देत आहे तेव्हा तुला इतरत्र भटकण्याची आवश्यकता पडणार नाही. देव तुला ती ताकद आणि ती खूप काही शक्ती देत आहे ज्यामुळे तू ती कार्यही करू शकशील आणि तुझ्या आयुष्यात तुला असे वाटते की तू ते आनंद, ती विपुलता आणि ते काही गमावले आहे ते सर्व काही तुला दुपटीने प्राप्त होण्याची वेळही येत आहे.
तेव्हा मनात निश्चिंतता ठेव आणि पुढे चालत राहा. देव आणि देवाची मदत तुम्हाला मिळणार आहे. तुमचे आरोग्य उत्तम होण्यात सुरुवात होणार आहे. तुम्ही समृद्धीकडे वळवल्या जात आहात. विश्वास ठेवा आणि तुमची पावले पुढे टाका. देवाची मदत तुम्हाला प्रत्येक क्षणाला मिळणार आहे. देवाची विलक्षण मदत तुमची वाट पाहत आहे, कारण देवाला तुमची मदत करायची आहे. तुम्हाला त्या स्थानी देवाला पाहायचे आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी पावले उचलत पुढे जा. देव तुम्हाला मोठी मदत देणार आहे. तुमची परिस्थिती आणि तुमचे खूप काही असे परिवर्तन आयुष्यात घडणार आहे जे तुम्हाला सकारात्मकतेने भरून देणारे ठरेल. तुमचे नातेसंबंध अगदी चांगले बदलणार आहे. तुमच्या दुःखाला आता देव संपवून टाकण्यासाठी आशीर्वादित करत आहे. तुमच्या कमकुवतपणाला देव तुमच्या शक्तीत परिवर्तित करत आहे. त्याबद्दल देवाचे आभार माना. देव परमेश्वर तुमच्या सोबत असल्याचे वचन देतो. तुमच्या लढाया तो स्वतः लढतो आणि तुम्हाला प्रत्येक ठिकाणी विजयी घोषित करण्यासाठी देव तुम्हाला विजय प्रदान करतो. जर तुम्ही हा विजय प्राप्त करू इच्छित असाल, देवाच्या आशीर्वादाने तुमचे मन प्रफुल्लित झाले असेल तर होय म्हणून टाईप करा. मी देवाचा दिलेला विजय स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. मनातल्या शंका कुशंकांना आत्ताच या क्षणाला नष्ट करा आणि ते सर्व काही जे तुमच्या मनात नकारात्मक आहे ते स्वामींच्या चरणाशी सोपवून निश्चिंत व्हा. देव प्रत्येक क्षणाला तुम्ही जे काही गमावलेले असेल ते प्रत्येक क्षणाला वाढवून तुमच्याकडे पाठवत आहे, यावर विश्वास ठेवा. त्या वाढीसाठी तुम्ही जर सहमत असाल, तुम्हाला वाढ हवी असेल आणि तुम्हाला अधिक पैसा, अधिक सुख, अधिक आनंद पाहिजे असेल तर आत्ताच होय मी ते अधिक घेण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा. माझा देव महान लिहायला विसरू नका. देवाची मदत प्रत्येक क्षणाला तुम्हाला मिळून तुमचे अडलेले कार्य पूर्ण होऊ. स्वामी माऊली तुमच्या इच्छा पूर्ण करो. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि चमत्कार देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.